नमस्कार मित्रांनो, Prayag EduTechच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. जे मुलं येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 ची तयारी करत असाल, तसेच ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची ही शेवटची तयारी आहे आणि या परीक्षेत जर तुम्हाला चालू घडामोडीचे जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर तुम्हाला माहिती पाहिजे की आयोग नेमका प्रश्न कुठून विचारतोय, आयोगाच्या चालू घडामोडी प्रश्नांचा सोर्स काय आहे, कोणता सोर्स आहे की जिथून आयोग ऑप्शन सहित रिपीट करतोय. तसंच तुम्हाला माहिती असलेला जो एक जीके टुडेचा सोर्स आहे त्याच्यापेक्षा एक भारी सोर्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्याच्यामध्ये लास्ट वेळेला जे 15 प्रश्न आले होते त्याच्यापैकी 14 प्रश्न फक्त त्या एका सोर्स मधून आलेले होते. तर तो सोर्स जीके टुडे सोडून कोणता सोर्स आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सोर्स जर माहिती पडला आणि त्या सोर्स मधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच चालू घडामोडीमध्ये जे आहे तर ते जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. तर आपण संपूर्ण जे 15 प्रश्न आलेले होते मागच्या वेळी 2023च्या राज्यसेवा पूर्व परीक्षेत ते सर्व प्रश्न बघणार आहोत. कुठे कुठे ते होते, जीके टुडे मध्ये किती होते, बाकीच्या सोर्सेसमध्ये किती होते, तर या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. शेवट तुमच्यासाठी एक महत्त्वाची अनाउन्समेंट देखील असणार आहे, म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही आलेला असाल तर पूर्ण बघा, कारण की अर्धवट नॉलेज हे फार डेंजरस असतं. चला बघा, 15 प्रश्न आलेले ते मागच्या राज्यसेवेमध्ये. तर त्याच्यामध्ये नोव्हेंबर 2022 चे 2 प्रश्न, डिसेंबर 2022 चा 1 प्रश्न, जानेवारी 2023 चे 4 प्रश्न, फेब्रुवारी 2023 चे 4 प्रश्न आणि मार्च 2023 चे 4 प्रश्न. म्हणजे आपल्याला बघा हे 3 मंथ जर असे होते म्हणजे 6 महिन्यातच आयोगाने सगळे प्रश्न जे आहे तर ते त्यांचे विचारून झालेले होते. बाकी हे कॅटेगरी दिलेली की कोणत्या याला किती प्रश्न, पण ते आपण बघणार नाही इथं. आता आपण आपल्या प्रश्नांना जाऊया आणि तो प्रश्न आपल्याला कोणत्या सोर्समध्ये सापडतो तो पाहूया. बघा प्रश्न होता नोव्हेंबर 2022 मध्ये 10वा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्च कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला. हा जो प्रश्न होता ना हा वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न होता आणि हा प्रश्न जीके टुडे मध्ये नव्हता. जीके टुडे मी सापडवला, प्रश्न नव्हते, आर्टिकल मध्ये नव्हता आणि कुठेच हा प्रश्न दिसला नाही. इव्हन दो महत्वाच्या सोर्सेस मध्ये नाही दिसला, परंतु हा जे आहे तर PIB मधला सोर्स होता. हा PIB मध्ये तर होताच. तसंच वाजीराम आणि रवी यांनी जे करंट अफेअर्स सुरू केलेले आणि यांचं करंट अफेअर्स इतकं बेस्ट असतं म्हणजे तुम्हाला सांगतो की प्रत्येक न्यूज तुम्हाला इथं बघायलाच भेटेल. त्यांनी नवीन ही न्यूज सुरू केलेली बघा, 18/11/2022 चा आर्टिकल आहे, 10th international tourism mart. म्हणजे ही न्यूज कुठे सापडली आपल्याला, वाजीराम अँड रवी आणि PIB या दोन सोर्सेस मध्ये. ओके, पुढे पुढचा हा प्रश्न पाहूया. बघा रमेश बैल यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली होती, त्याच्या संबंधीचा प्रश्न होता. हा प्रश्न देखील जीके टुडे मध्ये नव्हता. म्हणजे दोन प्रश्न असे होते की ते जीके टुडे मध्ये नव्हते, नाही सापडले आपल्याला कुठंच. पण तो प्रश्न आपल्याला इथं सापडू शकतो कुठं, अड्डा 24/7 current affairs या आर्टिकलवर. ओके, तर अड्डावर हा आपल्याला सापडलेला पहिला प्रश्न आहे. बघा, Ramesh Bais appointed as a new governor of Maharashtra takes Koshyari.
जीके टुडे मध्ये आर्टिकल होतं बघा फेब्रुवारी 2023चं, पण याच्यात काय दिलेलं होतं, फक्त नावं दिलेली होती की कोणत्या राज्याला कोणते गव्हर्नर होते. परंतु आपला तुम्ही जर प्रश्न पाहिला ना तो फार डीप मध्ये होता, म्हणजे विचारलं होतं आधी कोणत्या राज्याचे होते, ते मूळ कोणत्या राज्याचे, याच्यासाठी तुम्हाला डिटेलमध्ये ते आर्टिकल वाचलंच गेलं पाहिजे होते. म्हणजे जीके टुडे मधून हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत नव्हता, म्हणून आपण याला म्हणू शकत नाही की हा प्रश्न जीके टुडे मध्ये आलेला होता. हा प्रश्न कुठे आलेला होता, तर अड्डा 24/7 current affairs हे त्यांच्या इंग्रजीच्या एडिशन मधून. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. संयुक्त राष्ट्राच्या पोषण वर्धन मोहिमेसंदर्भात खालीलपैकी विधाने तपासा. हा फेब्रुवारी 2023 मधला प्रश्न होता आणि हा आपल्याला लोकसत्ता इथं बघायला मिळतो. हा प्रश्न देखील आपल्याला जीके टुडे मध्ये बघायला भेटत नाही. म्हणजे खूप साऱ्या लोकांचं मिसकन्सेप्शन येतं की जीके टुडे मध्ये सगळे प्रश्न येतात, तर सगळे येत नाही. मी तुम्हाला बघा सुरुवातीचे 3 प्रश्न दाखवले, तिन्ही जीके टुडे मध्ये नव्हते. बघा हा लोकसत्तामध्ये आलेला प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या पोषण मोहीम समन्वयकपदी भारतीय वंशाच्या अफशां खान या होत्या. तसेच अड्डा 24/7 इथं पण देखील आलेलं होतं. बघा यांच्या इंग्लिश हे जर आहे तर इंग्लिश एडिशन मध्ये त्यांचा करंट अफेअर्स येतं, आर्टिकल येतात. बघा UN names Indo Canadian Afshan Khan in the key post drive to end malnutrition. बघा हा अड्डामध्ये आलेला दुसरा प्रश्न सापडला आपल्याला. किती? दुसरा प्रश्न. अजूनही जीके टुडे मधला प्रश्न आलेला नाही आहे. पुढचं, 2023 मधील महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? बघा हा देखील प्रश्न जीके टुडे मध्ये नव्हता, म्हणजे हा जीके टुडे मधील नसलेला हा चौथा प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीच्या राज्यसेवेचे 4 प्रश्न हे जीके टुडे मध्ये नव्हतेच. हा मार्च 2023 चा प्रश्न आहे. हा देखील अड्डा 24/7 यांच्या मराठी आवृत्तीमध्ये सापडतो. बघा इथं दिलेलं आहे कोणत्या कोणत्या याच्यासाठी काय काय हे, तर हे महामंडळ इथं दिलेले आहेत. म्हणजे अड्डामध्ये सापडलेला हा तिसरा प्रश्न आपल्याला इथं दिसतो. हा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते शहर 2023 मधील 5व्या आशियान इंडिया बिझनेस समिटचे यजमान होते? मार्च 2023 चा प्रश्न होता आणि हा जीके टुडेच्या डेली MCQ series मधला होता. त्यांची एक सिरीज असते डेली 20 MCQ series, जी त्यांच्या ऍपवर असते फक्त, आणि जे तुम्हाला एक PDF मार्केटमध्ये सर्क्युलेशन होताना दिसते की 240 ती मंथली, त्याच्यामधले प्रश्न आलेच नाही मागच्या वर्षी, ना कंबाईन मध्ये ना राज्यसेवेमध्ये प्रश्न आलेच नाही, ते त्यांच्या ऍपमधील प्रश्न आले. ऍपमध्ये डेली 20 येतात आणि अशा पद्धतीने त्यांचे महिन्याला 500 प्रश्न येतात आणि हा प्रश्न त्या 500 प्रश्नांपैकी एक होता आणि हा ऑप्शन सहित रिपीट झाला. बघा 1 नंबरला काय नवी दिल्ली, नवी दिल्ली, 2 नंबरला ढाका, 2 नंबरला ढाका, 3 नंबरला क्वालालंपूर, क्वालालंपूर. बघा सिंगापूर शहर, सिंगापूर सिटी. बघा which city is the host of 5th ASEAN India Business Summit 2023, म्हणजे as it is Google Translate करून आयोगाने जसाच तसा छापलेला होता आणि हा जीके टुडे मधील आलेला ऑप्शन सहित प्रश्न होता. परंतु काय विचारलं होतं, कुठून विचारला होता, तर त्यांच्या डेली 20 MCQ series मधून. खूप मुलं काय करतात, त्यांची महिन्याच्या 240 क्वेश्चनची ती PDF येते ती वाचतात. मागच्या वेळी त्याच्यातनं एकही प्रश्न आलेला नाही मित्रांनो. ते प्रश्न कुठून आले, त्यांच्या ऍपमध्ये डेली 20 MCQ series आहे तिथून ते प्रश्न आले होते आणि हा प्रश्न आपल्याला जीके टुडे मध्ये बघायला मिळतो. तसेच हा आपल्याला अड्डामध्ये देखील बघायला मिळतो. बघा तुम्ही पाहिलं असेल की आतापर्यंत अड्डामध्ये आपल्याला खूप सारे प्रश्न बघायला मिळतात आहे. 5th ASEAN India Business Summit 2023.
चला पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की आपण MPSC current affairs साठी एक all in one batch launch केलेली आहे, जी रेकॉर्डेड फॉर्म मध्ये असणार आहे, ज्याच्यात PDF आणि व्हिडिओज अशा पद्धतीचं स्वरूप असणार आहे. याची फी 499 आहे, परंतु तुम्हाला एक ऑफ दिला जाईल 100 रुपयेचा, 20% ऑफ, तरी तुम्हाला 399 मध्येच पडणार आहे. आणि आता जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत की आपण जे विविध सोर्सेस वापरलो आहे, जसं समजा अड्डाचे काही प्रश्न विचारले जातात, काही जीके टुडेचे प्रश्न विचारले जात आहेत, तर या सगळ्या सोर्सेसचा अभ्यास करूनच आपण हा कोर्स डिझाईन केलेला आहे. म्हणजेच आपल्या कोर्समध्ये तुम्हाला ज्या काही PDF, जे काही कॉन्टेंट बघायला मिळेल ना, तर ते यांच्यामधूनच आपण घेतलेले आहे, ज्याच्या माध्यमातून तुमचे येणाऱ्या पुढच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स हे फिक्सच होतील. तुम्हाला जर हा कोर्स घ्यायचा असेल तर ऍपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्स दिलेली आहे, किंवा हा नंबर आहे 8421150354, याला तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकतात या कोर्सविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी. आता आपण पुढच्या प्रश्नांना जाऊया. बघा, हा प्रश्न होता सम्मेद शिखरजी तीर्थक्षेत्र याच्याशी संबंधित प्रश्न होता. हा जीके टुडे मधला प्रश्न होता, परंतु त्याला आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन वाचायची गरज होती, इथून तो सॉल्व्ह होऊ शकत नव्हता. बघा, हा आलेला होता, म्हणजे याला पण आपण असं डायरेक्टली क्लेम नाही करू शकत, पण तरी देखील ऍज अ सोर्स म्हणून हा जीके टुडे मध्ये आलेला होता. परंतु याला आपण अड्डाचा जास्त म्हणू शकतो. अड्डा 24/7 current affairs मधून बघा, Sammed Shikharji Jain temple controversy history and importance, म्हणजे सगळंच गोष्टी या आर्टिकलमध्ये देण्यात आलेल्या होता. म्हणजे या प्रश्नाचा सोर्स आपण काय म्हणू शकतो, अड्डा 24/7. पुढचं होतं तुर्की या देशातील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने कोणते मिशन राबवले? तर हे ऍज it is नव्हता, परंतु या क्वेश्चन मधून हा सॉल्व्ह होऊ शकत होता. प्रश्न काय होता, which country launch operation Dost, कोणत्या कंट्रीने लॉन्च केलेले होते? तर याचं उत्तर होतं भारत. आणि हा प्रश्न इथून देखील तयार होऊ शकतो, म्हणजे हा देखील प्रश्न जीके टुडे मधून आपल्याला आलेला दिसतो. तसेच अड्डावर देखील बघा हा होता operation Dost, India's went all out to help quake hit Turkey and Syria. बघा जीके टुडेच्या आर्टिकल मधून देखील हा प्रश्न आलेला होता. बघा जीके टुडेचं कसं असतं, जीके टुडेचे एक असतात 500 प्रश्न जे डेली 20 MCQ सिरीजचे असतात, त्याच्यानंतर दुसरे त्यांच्या वेबसाईटवर आर्टिकल्स असतात, त्या आर्टिकल्स मधून देखील काही प्रश्न तयार होतात. जसं की हा प्रश्न त्यांच्या आर्टिकल्स मधून आपल्याला हा जास्त दिसतो जीके टुडेच्या. पुढचा आहे MPSC UN COP 15 परिषदे संदर्भात, तर याचा कुठलाच सोर्स जो आहे तर तो आपल्याला दिसत नाही. बघा हा अड्डाचा प्रश्न आपल्याला जास्त दिसतो, म्हणजे अड्डा 24/7 हा इथं आलेला होता, इथून हा प्रश्न घेतलेला होता. तसेच हा प्रश्न जीके टुडेच्या डेली 500 सिरीज मधून नव्हता, तर त्यांच्या हा आर्टिकल मधून होता. कुठून होता? आर्टिकल मधून घेतलेला होता, प्रश्नांमधून घेतलेला नव्हता. म्हणजे जे मुलं प्रश्न करून गेलेले असतील ना त्यांच्याकडनं हा प्रश्न सॉल्व्ह झालाच नसेल. म्हणजे जे डेली 20 MCQ series मधून जे मुलं प्रश्न करून गेले असतील ना त्यांच्याकडून हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत नव्हता, कारण की हा प्रश्न बघा जीके टुडेच्या वेबसाईटवर होता. बघा 20 डिसेंबर 2022 चा प्रश्न तुम्ही इथं बघू शकता. बघा हा होता तो प्रश्न, म्हणजे इथून या आर्टिकल रीड करले असतं तर तुम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करू शकत होता. पुढचं पाहूया, खालीलपैकी कोणी नवी दिल्ली येथे IBA महिला बॉक्सिंग चॅम्पियन 2023 चे उद्घाटन केले? बघा हा देखील प्रश्न आहे ना त्यांच्या डेली 20 MCQ series मध्ये नव्हता, म्हणजे जिथून तुम्ही ते प्रश्न करताना ते नव्हता. हा त्यांच्या आर्टिकल मधला प्रश्न होता. कुठून प्रश्न होता बघा, आर्टिकल मधून बघू शकतात. IBA women's world boxing championship 2023, बघा मार्च 16 2023 डेटला आलेला हे त्यांचं आर्टिकल होतं. म्हणजे हा प्रश्नचा सोर्स काय होता? जीके टुडेचं आर्टिकल, प्रश्न नाही. बघा अड्डामध्ये देखील हा प्रश्न विचारला होता. बघा 2023 IBA महिला विश्व मुक्केबाजी चॅम्पियनशिप, म्हणजे अड्डामध्ये आपल्याला प्रश्न दिसतात जवळपास. पुढचं पाहूया. हा, अर्जुन पुरस्कार विजेते 2022. तर याच आहे ना आपल्याला म्हणजे जीके टुडे मध्ये बघायला भेटत नाही, हा फक्त अड्डामध्ये होता. जीके टुडे मध्ये हा प्रश्न नव्हता, ना आर्टिकल मध्ये होता ना त्यांच्या डेली 20 MCQ series मध्ये होता, परंतु अड्डाच्या या आर्टिकल मध्ये दिसतो. बघा Ministry of Youth and Affair Sports announce National Sports Award 2022. मग याच्यामध्ये संपूर्ण लिस्ट दिली होती आणि त्याच्यामधून हे नावं होते त्याच्यात. पुढचं आहे मार्च 2023 मध्ये सरकारने पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केलेले? बघा याचं उत्तर दीपक मोहिंती 2 नंबरला आहे आणि हा प्रश्न त्यांच्या डेली 20 MCQ series मधला होता. डेली 20 MCQ series जी ऍपवर असते त्याच्यामधला हा प्रश्न होता. म्हणजे या प्रश्नाचा सोर्स आपण काय म्हणू शकतो? GK today. तसेच अड्ड्यामध्ये तर हा प्रश्न होताच. अड्डाचा बघा आर्टिकल बघू शकता, Deepak Mohanty appointed as PFRDA chairman, Mamta Shankar as a whole full time member, म्हणजे मेंबर आणि सगळं इथं माहिती दिलेली. पुढचा आपण प्रश्न पाहूया. 25वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2022 कुठे आयोजित करण्यात आलेली होती? तर हा देखील प्रश्न जीके टुडे मधून दिसू शकतो तुम्हाला. बघा हा देखील त्यांच्या डेली 20 MCQ series मधला प्रश्न होता. इथं तुम्ही बघू शकतात, which state UT is host of National Conference on e Governance 2022, Jammu and Kashmir. उत्तर बघा याचं जम्मू अँड काश्मीर. इथं देखील जम्मू अँड काश्मीर सॉल्व्ह होऊ शकत होता. बघा आर्टिकल देखील आले होतं 25th National Conference on e Governance, GK टुडेचा article, हे अड्डाचा आर्टिकल तुम्ही बघू शकता. म्हणजे अड्डाचा देखील सोर्स होता इथं, म्हणजे अड्डामधून हा प्रश्न आलेला होता. तसंच जीके टुडे दोघी सोर्स दिसतात आपल्याला. पुढचा आहे युनेस्कोने 2023चा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन कोणत्या मुली आणि महिलांना समर्पित केलेला होता? याचं उत्तर अफगाणिस्तान आहे. बघा आणि हा जशाचा तसा प्रश्न होता. बघा UNESCO dedicated this year, this इयरच्या त्या जागी त्यांनी काय केलं, फक्त इथं 2023 केलं आयोगाने, सेम टू सेम, म्हणजे 2 नंबरला अफगाणिस्तान तर इथं पण अफगाणिस्तान. इव्हन दो मी तुम्हाला दाखवतो सेम ऑप्शन होते. बघा इराण, अफगाणिस्तान, इस्रायल, व्हिएतनाम असे 4 ऑप्शन होते. हा त्यांच्या डेली 20 MCQ series जी त्यांची ऍपवर आहे तर तो ऍपवरील प्रश्न होता. बघा हे 4 ऑप्शन दिसता का? सेम 4 ऑप्शन दिसतील. बघा इराण, अफगाणिस्तान, इस्रायल आणि व्हिएतनाम. म्हणजेच काय झाला, ऑप्शन सहित आयोगाने रिपीट केला. कुठून रिपीट केला तर जीके टुडेचा. पण काय डेली 20 MCQ series मधून त्यांच्या 240 ची जी PDF येते त्याच्यामधून प्रश्न आलाच नाही. मुलं ते वाचून गेले, अजूनही मुलं तेच वाचतायत आणि तुम्ही तीच चुकी करतायत की परीक्षेत तुम्हाला प्रश्न दिसणार नाही आणि तुम्ही म्हणाल जीके टुडे मधून आले नाही. आलेले होते, कुठून आलेले होते तर त्यांच्या ऍप मधून प्रश्न आलेले होते. बघा अड्डामध्ये देखील प्रश्न होता, UNESCO decide dedicated 2023 the International Day of Education to Afghan girls. म्हणजे आतापर्यंत मी तुम्हाला ज्या सोर्स विषयी माहिती सांगत होतो की जीके टुडे पेक्षा भारी सोर्स आहे, तर तो आहे अड्डा 24/7चा जो करंट अफेअर्स येतं इंग्रजीमधील, त्यांचा आर्टिकल तर फ्री अवेलेबल आहे, त्याच्या काही साठी पैसे नाही, मी जसं काही काही प्रमोट नाही करत तुम्हाला, इथे घ्या, फ्री आहे, वेबसाईटवर त्यांच्या आर्टिकल्स येतात. तर त्या आर्टिकल्स मधून मला आतापर्यंत, म्हणजे मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे, आपले 15 पैकी 14 प्रश्न आलेले होते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकतात का की 15 पैकी 14 प्रश्न जर एका सोर्स मधून येत असतील मग तुमचे किती मार्क होत आहेत, म्हणजे विचार करू शकतात तुम्ही इथं करंट अफेअर्सला किती जबरदस्त मार्क घेऊ शकतात आणि राज्यसेवेच्या पूर्वमध्ये किती लीड घेऊ शकतात तुम्ही पूर्वला. आपण प्रश्न पाहूया, 2023 मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख चलनी नोटावरून हटवला? याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. बघा हा सेम टू सेम प्रश्न आपल्याला जीके टुडे बघायला मिळतो, हा देखील त्यांच्या डेली 20 MCQ series मधला होता. तसेच हा त्यांच्या करंट अफेअरचा आर्टिकल होता. बघा Australia remove British monarchy from bank note हा आर्टिकल मधून होता. हा अड्डामधून आलेला प्रश्न बघा, Australia announce decision to remove British monarchy from its bank note, म्हणजे हे आपल्याला इथं दिसतं. पुढचा प्रश्न होता 2023च्या पद्मश्री पुरस्काराबाबत. हा काय होता, हा जोड्या लावाचा प्रश्न होता. आणि असे जे इतके कठीण प्रश्न येतात राज्यसेवेच्या ह्याच्यात, म्हणजे मल्टी लाईनर असेल, जोड्या लावा असेल, शक्यतो ते जीके टुडेच्या सोर्स मधून येत नाही, तरी देखील आपल्याला हा अड्डामध्ये बघायला मिळतो. आणि हा जीके टुडेच्या आर्टिकलमध्ये होता, हा प्रश्नांमध्ये नव्हता. असा काही प्रश्न तयार होऊ शकत नाही, कारण की जीके टुडे त्यांचे प्रश्न थोडे वन लाईनर असतात, राज्यसेवेमध्ये आपल्याला मल्टी लाईनर जोड्या लावा असे प्रश्न दिसतात. म्हणजे हा प्रश्न जीके टुडेच्या डेली 20 MCQ series मधला नव्हता, तर त्यांच्या आर्टिकल मधून होता. कुठून होता? आर्टिकल मधून होता. आणि अड्डाच्या देखील आर्टिकल मधून होता. म्हणजे हा जीके टुडेच्या आर्टिकल मधून बघायला मिळतो. त्यांची जी डेली 20 MCQ series आहे त्याच्यामधला हा प्रश्न नव्हता आणि तिथून जरी तुम्ही केला असता तरी सॉल्व्ह होऊ शकतच नव्हता. तुम्हाला हे आर्टिकल वाचणं गरजेचंच होतं. आतापर्यंत आपण सर्व 15 प्रश्न पाहिले. आता मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आता लगेच व्हिडिओ तुम्ही बंद नका करू, कारण की तुम्हाला फार महत्वाची माहिती सांगायची मला, कारण की ते तुम्ही अर्धवट माहिती घेतात. तर जीके टुडेच्या डेली 20 MCQ series जी महिन्याला जवळपास 500 प्रश्न येतात, तर त्याच्यामधून 15 पैकी किती प्रश्न आलेले होते की जे तुम्हाला त्या प्रश्नांवरून सॉल्व्ह होऊ शकत होते, तर राज्यसेवेमध्ये 7 प्रश्न होते की जे जीके टुडेच्या डेली 20 MCQ series मधून सॉल्व्ह होऊ शकत होते.
फक्त जीके टुडेच्या आर्टिकल्स मधून, म्हणजे जे आर्टिकल्स येतात त्यांच्या वेबसाईटवर, तर त्याच्यामधून सॉल्व्ह होणारे प्रश्न होते 3 प्रश्न होते. म्हणजे जे डेली 20 MCQ series मध्ये नव्हते त्याच्यासाठी तुम्ही त्यांचं आर्टिकल वाचलेलंच पाहिजे होतं. तर असे 3 प्रश्न होते. आणि टोटल जर मी जीके टुडेचे प्रश्न आणि आर्टिकल असं कंबाईन केलं आणि राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत जीके टुडेच्या सोर्समधून किती प्रश्न आले होते असं विचारलं तर ते 10 प्रश्न होते. किती? 10 प्रश्न, म्हणजे 15 पैकी 10 प्रश्न फक्त या एकाच सोर्समधून आलेले होते. आणि जीके टुडे पेक्षा भारी सोर्स सांगायचा झाला की ज्याच्यामध्ये जबरदस्त प्रश्न आले तो म्हणजे अड्डाचा. म्हणजे 15 प्रश्न आलेले होते आणि 15 पैकी 14 प्रश्न फक्त अड्डामधून होते. आणि मी तुम्हाला हे प्रूफ दाखवलेले, प्रत्येक आर्टिकल मी तुम्हाला दाखवलेले आणि हे आर्टिकल फ्रीमध्ये त्यांच्या वेबसाईट्सवर आहेत. तुम्हाला जर वाचायचे असतील तर तुम्ही ते नक्की वाचा, ते फ्रीचा सोर्स आहे तुम्हाला, तिथून तुम्ही तुमच्या नोट्स तयार करू शकतात आणि येणाऱ्या परीक्षेला सामोरे जाऊ शकतात. बघा 15 पैकी 14 प्रश्न बरोबर आहे ना, म्हणजे तुम्हाला कळतं का की तुम्ही किती लीड घेऊन जाशाल राज्यसेवेला आणि पूर्व परीक्षा तुम्ही एकदम जवळपास होऊन जाणार, म्हणजे तुम्हाला जास्त प्रॉब्लेमच येणार नाही राज्यसेवेच्या पूर्वला की जर तुमचे 15 पैकी 14 प्रश्न सॉल्व्ह होत असतील. बघा जीके टुडेचे सगळे सोर्स वापरायला लागलेत, पण अड्डाचा नवीन सोर्स होता जो फार मेहनतीने मला सापडलेला एक एक गोष्ट तयार करून, तर हा एक सोर्स होता. आणि मित्रांनो लक्षात घ्या की हेच सर्व गोष्ट जेव्हा मी अभ्यासत होतो मला वाटलं की मुलं जीके टुडे वापरत असतील, काही काही अड्डा वापरतात, काही सिम्प्लिफाईड वापरतात, काही परिक्रमा वापरतात, पण जर तुम्हाला या सर्व गोष्टी एकाच सोर्समध्ये जर करून दिल्या तर तुमचा जो वेळ आहे तर तो खूप वाचू शकतो. आणि त्यामुळेच म्हणजे जानेवारीपासून मी मेहनत करत होतो या कोर्सवर आणि तो मी मार्च 3 महिने या कोर्सवर काम केलं. आणि तुम्हाला मी दाव्याने सांगू शकतो की जो कोर्स आणि जे कंटेंट आपण तयार केलेले आपल्या कोर्समध्ये ते तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच भेटू शकत नाही. सगळे लोक जीके टुडेचं सांगतात पण कोणी जीके टुडेचं ओरिजिनल कॉन्टेंट टाकत नाही. तसेच अड्डाचं तर मार्केटमध्ये कोणीच आत्ता घडीला कोणीच नाही की जे अड्डाचं तुम्हाला करंट अफेअर्स देत असेल, तर तेच करंट अफेअर्स आपण आपल्या कोर्समध्ये ऍड केलेले मित्रांनो. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काही प्रूफ दाखवतो. जसं माझी ही संरक्षणच्या PDF मधील ही न्यूज आहे, तर ही कुठून घेतलेली, जीके टुडेचं आर्टिकल होतं, मी इथं डेट देखील टाकलेले 9 मार्च 2023चं, म्हणजे प्रूफसाठी हा सोर्स आहे जीके टुडेचा सप्टेंबर 2023च्या, याच्यामधून ही एक्झरसाइज विषयी माहिती घेतलेली आहे. बघा सेलनेक्स 2023 युद्ध सराव, जीके टुडे आर्टिकल डेट 4 एप्रिल 2023, म्हणजे जीके टुडेचा आर्टिकल आज रोजी मार्केटमध्ये तुम्हाला कोणीच कव्हर करता भेटणार नाही. प्रश्न तर सगळे टाकून देतील, प्रश्न सोपे असतात टाकायला, पण आर्टिकल वाचून त्याच्यामधील महत्वाची इन्फॉर्मेशन अशा पद्धतीने काढून असं तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि तेच गोष्ट आपल्या कोर्सला युनिक बनवतो. खूप साऱ्या मुलांनी आतापर्यंत आपला कोर्स घेतलेला आहे आणि ते खरंच सॅटिस्फाईड आहे, तर की जी माहिती त्यांना आतापर्यंत कुठेच भेटत नव्हती ती माहिती फक्त आपल्या कोर्समध्ये भेटते. इव्हन दो अड्डाचे देखील टाकलेले आहेत. मी फॉर एक्झाम्पल दाखवतो बघा, स्पाइक मिसाईल 2023 विषयी याच्याविषयी माहिती होती, तर ही माहिती मी कुठून घेतलेली, अड्डा 24/7 त्यांच्या 5 ऑगस्ट 2023च्या आर्टिकल मधून.
तसेच बघा स्वार्म ड्रोन प्रणाली ही देखील माहिती मी कुठून घेतलेली आहे, अड्डा 24/7 फेब्रुवारी 15 2023. तसेच वाजीराम IS, Vajiram and रवी मी तुम्हाला दाखवलं ना, त्याच्यामधनं देखील प्रश्न होतात आणि त्याचे सायन्स अँड टेकचे खूप चांगले आर्टिकल असतात त्याचे. तर तिथून देखील म्हणजे ज्या पद्धतीने संविधान बनवताना कसं करण्यात आले की सगळ्या गोष्टींमधनं बेस्ट ऑफ बेस्ट घेतलेले, त्याच पद्धतीने या कोर्समध्ये मी काय केलेले की ज्या ठिकाणी सगळ्यात बेस्ट भेटेल ना, फॉर एक्झाम्पल एखादी गोष्ट परिक्रमामध्ये बेस्ट असेल ना तर ती परिक्रमामधून घेतलेली, सिम्प्लिफाईड मध्ये बेस्ट असेल ना सिम्प्लिफाईड मधून घेतलेली, जीके टुडे मध्ये असेल ना जीके टुडे, अड्डा, वाजीराम असे वेगवेगळे सोर्स जे मार्केटमध्ये तुम्हाला कोणी नाही. मुलं काय करतात, लोक कोर्स काढताना काय करतात, सिम्प्लिफाईड किंवा परिक्रमा ॲज it is copy मारून त्याचे नोट्स बनवतात आणि ते तुम्हाला विकतात. अरे ऑलरेडी ते पुस्तक तर आहेच ना, तुम्ही का हा कोर्स घेताय? कारण की जे सोर्सेस मधून एक प्रश्न विचारतोय तो सोर्स मिसिंग होता कुठेतरी आणि तोच आपण या कोर्समध्ये टाकण्याचा आपण नक्की प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा दिसेलच, ज्यांनी कोर्स जॉईन केलेला आहे तर त्यांच्या प्रतिक्रिया देखील मी आपल्या ॲप स्टोअरला टाकलेले आहेत, तिथून देखील तुम्ही बघू शकता. बघा प्रश्न देखील आपण ऍड केलेले आहेत बघा असे वन लाईनर स्वरूपाचे. आपला पूर्ण कोर्स हा डिझाईन झालेला आहे, व्हिडिओ झालेले आहेत, जसं बघा संरक्षण अंतरिक्ष बघा 5 व्हिडिओज, 2 PDF, पुरस्कार, अहवाल, हे सगळे तुम्हाला बघा असे टॉपिक वाईज सगळं मी मटेरियल तयार करून दिलेलं आहे. आणि हे तयार करताना आपला जो सोर्स होता तो हाच होता जीके टुडेचा आणि अड्डाचा. ज्यांना कोर्स लावायचा असेल तर त्यांनी नक्की कोर्स लावा आणि ज्यांची परिस्थिती नसेल किंवा ज्यांना कोर्स नाही लावायचा असेल त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अड्डाची फ्रीची वेबसाईट आहे तिथून तुम्ही अभ्यास करू शकता. फक्त काय होईल की तुमचा वेळ थोडासा जास्त जाईल, कारण की ते इंग्रजीमध्ये असेल, कोणती न्यूज महत्वाची, किती महत्वाची, कारण की त्यांचं आर्टिकल खूप मोठं असतं, त्याच्यामधनं नोट्स तयार करणं ज्यांना पॉसिबल होत असेल त्यांनी वेबसाईटवरून डायरेक्टली घ्या आणि ज्यांना वाचत असेल की नाही माझ्या शेवटचा चान्स आहे आणि मला पूर्ण डेडिकेटेडली द्यायचं आहे आणि मला माझा एकही मार्क वाया जाऊ द्यायचा नाही, तर त्यांनी नक्कीच कोर्स जॉईन करा. तुम्हाला कोर्सचा हा नक्कीच फायदा होईल आणि ज्यावेळी तुम्ही कॉन्टेंट बघाल तर तुम्हाला कळूनच जाईल की कॉन्टेंट कशा पद्धतीचा आहे. तुम्हाला जर सॅम्पल PDF, sample lecture पाहिजे असतील तर या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी लेक्चर्स अपलोडेड आहेत आपले, तुम्ही ते लेक्चर्स बघू शकतात आणि PDF साठी तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जे आहे तर ते जॉईन करू शकतात. ज्यांना कोर्स जॉईन करायचा आहे त्यांच्यासाठी ॲप लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा त्यांनी मला या क्रमांकावर जर संपर्क साधला 8421150354 आणि तुम्हाला जर कोर्सविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच कॉल करा. हा राज्यसेवा आणि कंबाईन या दोन्ही परीक्षांना म्हणजे प्रिलिमच्या दोन्ही परीक्षांना कामात येईल. याची फी 499 याच्यासाठीच आपण ठेवलेली होती, कारण की एवढे सगळे रिसोर्सेस जवळपास 3 महिने मी दिवसरात्र खरंच मेहनत केलेली या कोर्सवर, म्हणून मी तेवढी ती प्राइस आणि ती ही गोष्ट ठेवलेली. पण तरी देखील मी एक छोटासाच ऑफ देते याच्यावर, 20%चा ऑफ देईल आणि याच्या माध्यमातून तुम्हाला हा कोर्स फक्त 399 रुपीजला भेटणार आहे. परंतु ही ऑफर फार मर्यादित कालावधीसाठीच असू शकते, म्हणून तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि कोर्सला तुम्ही नक्की ऍडमिशन घ्या. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की या ज्या नंबरला संपर्क साधा. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला जर कंबाईन पूर्व 2023 मध्ये कसा सोर्स होता, कुठून प्रश्न आलेले होते, जीके टुडेचे किती प्रश्न होते, अड्डाचे किती प्रश्न होते, हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की मेसेज करा, आपण नक्की त्याच्यावर प्रयत्न करू. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.